नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, विविध कलांना प्रोत्साहन देण्यासोबत स्थानिक, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलावंतांचा सहभाग असलेला खासदार सांस्कृतिक महोत्सव तेरा ते डिसेंबर बावीस दरम्यान कुठे आयोजित करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेला स्मृतिगंध हा कोणाच्या जीवनावरील स्मृतिग्रंथ आहे? याचे उत्तर आहे प्राचार्य करंडे. प्रश्न क्रमांक तिसरा, देशातले सर्वात मोठे कृषी प्रदर्शनाचे नाव काय आहे जे नागपूरमध्ये नुकतेच पार पडले? याचे उत्तर आहे ॲग्रोव्हिजन. प्रश्न क्रमांक चौथा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी कोणाची एकमतानं निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे आमदार आदित्य ठाकरे यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये किती महिला निवडून आल्या आहेत? याचे उत्तर आहे बावीस महिला. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.